शिरोळ येथे गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला नागरिक जड अंतकरणानं निरोप देत होते. शिरोळीतील दत्त साखर कारखाना आणि शिरोळ नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेश मूर्ती आणि निर्माल्य दान उपक्रम गेली 12 वर्षे राबवण्यात येत आहे. गणेश मूर्ती आणि निर्माल्य नदी किंवा विहिरीमध्ये विसर्जित केल्यानं प्रदूषणात वाढ होते. यासाठी नगर माझी वसुंधरा अभियानांतर्गत गणेश मूर्ती आणि निर्माल्य नदी किंवा विहिरीमध्ये विसर्जित न करता पाण्याच्या कुंडामध्ये विसर्जित करून त्या नगर परिषद कर्मचारी यांच्याकडे जमा केल्या जातात. हा उपक्रम गेली 12 वर्ष दत्त कारखाना व शिरोळ नगर परिषद राबवत असून याचा शहरातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद प्रतिवर्षी मिळत असल्याचं शिरोळ नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी राकेश चौगले यांनी सांगितलं.
गेली 12 वर्षापासून आपण श्री दत्त सहकारी साखर कारखाना यांच्या मदतीने मूर्तिदानाचा हा कार्यक्रम आपल्या या शहरामध्ये राबवत आहोत. शिरोळ शहरवासियांचा या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच मी सर्व नागरिकांना विनम्रपूर्वक आवाहन करतो की त्यांनी मूर्तिदान या उपक्रमाला चांगला प्रतिसाद देऊन आपण नदीचे प्रदूषण होण्यापासून वाचवूया आणि मूर्तिदान हा उपक्रम करूया. लोकांना असेच तसेच आवाहन करतो की जे काही निर्माल्य आहे ते आपण निर्माल्य कुंड बनवले आहे, त्याच्यामध्ये निर्माल्य टाकावे. तसेच कृत्रिम विसर्जन कुंड देखील तयार करण्यात आले आहे, तर त्यामध्ये विसर्जन करून नगर परिषदेस सहकार्य करावे.
लाईव्ह मराठी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.